नमस्कार, मी Dr. Umesh Deshmukh. आज सकाळी संजय राऊतांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात नेहमीप्रमाणे काँग्रेस आणि त्याचे सहकारी पक्ष यांनी जो देशभर खोटा Narrative तयार करण्याचं एक षडयंत्र रचलेलं आहे त्याचा जवळपास पुढचा भाग चालू केला. संजय राऊत त्यांच्या पत्रकार परिषदेत असं म्हणतात की माननीय पंतप्रधान इमर्जन्सीवर, आणीबाणीवर बोलतात, पण नीट परीक्षेच्या गोंधळावरती बोलत नाहीत. दुसरा त्यांनी मुद्दा सांगितला की आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत कधी एकत्र जाणार नाही, भारतीय जनता पार्टीसोबत हात मिळवून आम्ही आमचे हात अपवित्र करणार नाहीत. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की प्रधानमंत्र्यांनी ज्याचं ज्याचं उद्घाटन केलंय त्यात राम मंदिर पहिल्यांदाच गळतंय, तिथे पाणी टपकतंय, अयोध्या पाण्यात बुडाली आहे, अटल सेतू मुंबईचा त्याला भेगा पडल्यात. असा जितका खोटा Narrative तयार करता येईल तितका खोटा Narrative संजय राऊतांनी तयार केला. तसा रोज सकाळी उठलं की संजय राऊतांचा जागरण गोंधळ चालू असतो, पण त्यांच्या ह्या रोजच्या सकाळी यायच्या, अनाउन्समेंट करायच्या, वाटेल ते आरोप करायच्या सवयीमुळे त्यांना असं वाटतं की त्यांना कोणी उत्तरच देणार नाही, त्यांच्या विरोधात कोणी बोलणारच नाही आणि वास्तविकता कोणी समोर आणणार नाही. संजय राऊतांना हे सांगणं गरजेचं आहे की नीट परीक्षेवरती दोन्ही सभागृहांच्या समोर बोलताना देशाच्या महामहिम राष्ट्रपतींनी असं सांगितलंय की नीट परीक्षेमध्ये जो काही गैरप्रकार झालेला आहे त्यावर सरकार योग्य ती कारवाई करेल. ज्यावेळेस देशाच्या राष्ट्रपती बोलतात त्यावेळेस त्या देशाच्या घटनात्मक प्रमुख आहेत आणि त्या देशाच्या सरकारच्या वतीने बोलत असतात. संजय राऊतांना कदाचित माहीत असण्याची शक्यता नाही, कारण संजय राऊतांचा प्रवास कर्मचारी संपादक ते नेता असं झालेला आहे. हा प्रवास त्याला समजू शकतो जो कार्यकर्ता ते नेता झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच असं झालं की कुठल्या तरी परीक्षेचा घोळ झालाय आणि त्याचा तपास सीबीआयकडे दिलाय. ह्या घोळाचे सगळे पाळंमुळं देशभर जिथे जिथे असतील त्याचं शोधून काढण्याचं काम चालू आहे. सगळीकडे कारवाई जोरात चालू आहे. फेब्रुवारीमध्ये सरकारने अशा पद्धतीचा परीक्षेत घोळ होऊन यासाठीचा जो कायदा आहे त्याचं गॅझेट नोटिफिकेशन 2 दिवसापूर्वी केलं आहे. कदाचित संजय राऊतांना ते माहीत नसावं, कारण ते संसदेत कमी आणि बाहेर बडबड करायला जास्त असतात.
इतक्या प्रॉम्प्टली कुठल्या परीक्षेतल्या घोटाळा काम करणारं मोदीजींचं पहिलं सरकार आहे. देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधानजी ह्या विषयामध्ये सातत्यानं आपली भूमिका मांडतायत. ह्या संदर्भातल्या सगळ्या फाईल्स, याची सगळी इत्यंभूत माहिती माननीय गृहमंत्र्याकडे गेली आहे. हे सगळं रोज मीडियातून येत आहे, संजय राऊत पण वाचतायत. पण खोटा Narrative तयार करायचा, सरकार कसं काम करत नाही हे सांगायचं आणि देशाला भ्रमित करायचं, हे संजय राऊतांनी आता थांबवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की आणीबाणीवर पंतप्रधान बोलले पण नीट घोटाळ्यावरती बोलले नाही. आणीबाणी संजय राऊतांसाठी महत्वाची नसेल, कारण ज्यांनी आणीबाणी लादली, ज्यांना नागरिकांच्या स्वातंत्र्याचा गळा घोटला, ज्यांना लाखो लोक तुरुंगात डांबले, ज्यांना त्या 2-2.5 वर्षामध्ये हुकुमशाही केली, त्यांच्या गळ्यात गळे घालून संजय राऊत आणि त्यांचा पक्ष आहे. त्याच्यामुळे आणीबाणीविषयी त्यांना काही सोयरसुतक असण्याची शक्यता नाही. पण जसं देशाचं स्वातंत्र्य लढ्यावर कायम बोलणं गरजेचं आहे, कारण आमच्या हजारो स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान, त्यांनी केलेला त्याग, त्यातून आपण स्वातंत्र्य मिळवले म्हणून आपण आठवण काढतो. तसंच ह्या आणीबाणीच्या विरोधात ज्या ज्या लोकांनी आवाज उठवला त्या सन्माननीय लोकांचं बलिदान, त्यांनी केलेला त्याग आठवणं हे या देशाच्या नागरिकाचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही तो नेहमी त्याग आणि बलिदान जनतेमध्ये आणत असतो. माननीय पंतप्रधान त्यावेळी ते बोलले, कारण आमच्या पक्षानं ह्या देशातल्या हजारो लाखो लोकांनी मिसा अंतर्गतचे माननीय इंदिरा गांधींनी केलेले अन्याय भोगलेत. तुम्ही आता काँग्रेसच्या गळ्यात गळे घातले म्हणून तुम्हाला आणीबाणीवर बोलणं गरजेचं वाटत नाहीये. आणि तुम्ही सांगता आम्ही संविधानाच्या विरोधात आहे. आणीबाणीच्या विषयी जर तुम्हाला देणं घेणं नसेल तर संजय राऊतच आणि त्यांचा पक्ष संविधानाच्या विरोधात आहे. ज्यांना संविधान संपवलं, ज्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये पंतप्रधानावर गुन्हा दाखल करून त्यांचं पद खाली करता येणार नाही अशी घटना दुरुस्ती केली, त्या काँग्रेसच्या गळ्यात गळे घालून तुम्ही आज बोलताय आणि लोकांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करताय. आणीबाणीच्या विरोधात बोलावंच लागेल, काँग्रेसच्या अत्याचाराच्या विरोधात बोलावं लागेल. काँग्रेसनं स्वतःच्या फायद्यासाठी अनेक वेळा, 80 वेळा बदललेल्या घटना दुरुस्त, 80 वेळा बदललेल्या घटनेच्या विरोधात पण बोलावं लागेल. तुम्हाला ते बोलायचं नाहीये, फक्त तुम्ही भ्रम पैदा करताय, पण तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे. राम मंदिर टपकताय. अरे तुम्ही इथे नाही, इतके नतद्रष्ट लोक आहेत की तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनासाठी अयोध्येला पण गेले नाही. तुम्हाला प्रभू रामचंद्र सुद्धा नको वाटले. राम मंदिराचं काम अजून चालू आहे. तिथल्या विश्वस्तांनी, त्यांच्या प्रमुखांनी सांगितलं आहे की मध्ये जे इलेक्ट्रिक केबल्स पाईप आलेले आहेत त्यातनं 2-4 थेंब येत आहेत. कन्स्ट्रक्शन चालू असताना हे कुठे होत आहे? तर त्यांना राम मंदिरला की टपकताय. अरे हजारो कारसेवकांचं रक्त सांडलं, त्या रक्ताची, त्या बलिदानाची तुम्ही किंमत केली नाही. तुम्ही आता 4 थेंब टपकताय, त्याचा बाऊ करताय. जे जे लोक असं करतायत त्यांना लाज वाटली पाहिजे. मला संजय राऊतांना अजून एक विचारायचं आहे, तुम्हाला अटल सेतू आणि अटल सेतूला अप्रोच असणारा रोड याच्यातला फरक कळतो का? अप्रोच असणाऱ्या रोडला जर भेग पडली तर ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तिथे दांडी काय घालतायत, भेग काय मोजतायत आणि चुकीचं सांगतायत की अटल सेतूला भेगा पडल्या. अटल सेतूला कुठेही भेग पडलेली नाही. अप्रोच रोडला थोडी चीर पडली. तुम्ही साधं छिद्र दिसलं तर बोटं घालून भोकाड तयार करणारे माणसं आहेत. पण तुमच्या ह्या Narrativeला भारताचा नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, ज्याला या देशावर प्रेम आहे, संविधानावर प्रेम आहे आणि माननीय नरेंद्र मोदींविषयी आदर आहे, तो रोज उत्तर देत राहील. हे उत्तरायण कायम तुम्ही जोपर्यंत बडबड करत राहाल, चुकीची माहिती पसरवत राहाल, तोपर्यंत द्यावंच लागेल. तुमच्या ह्या भ्रम पसरवण्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. हा संभ्रम दूर करण्याचं काम आम्ही नक्की करू. धन्यवाद.